और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyan तालुक्यातील नालंबी गावातील ठाकूरपाडा येथे राहणारा कल्पेश वाघचौरे या तरुणावर कामाच्या ठिकाणी जुन्या वादातून जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. अंबरनाथ एम I D सीमधील व्ही एन व्ही फार्मास्युटिकल कंपनीत नोकरी करणाऱ्या कल्पेशवर त्याच कंपनीत काम करणाऱ्या भूषण मोरे याने पाच ते सहा साथीदारांसह प्राणघातक हल्ला केला. प्राप्त माहितीनुसार भूषण मोरे याच्यासोबत पूर्वी झालेल्या किरकोळ वादातून सकाळच्या शिफ्ट दरम्यान भूषणने कल्पेशला धक्काबुक्की केली. त्यानंतर दुपारी जेवणाच्या सुट्टीदरम्यान भूषणने कल्पेशला शिवीगाळी करत धमकी दिली की तू मला कंपनीच्या बाहेर भेट, मी तुला दाखवतो. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास कामावरून सुटल्यावर कल्पेश कंपनीच्या पार्किंगमध्ये आपली दुचाकी घ्यायला गेला असता भूषण मोरे पाच ते सहा मित्रांसह तिथे आला. अचानकपणे भूषण मोरेने लोखंडी रॉडने कल्पेशच्या डोक्यावर प्रहार केला. त्याच्यासोबत असलेल्या ऋतिक घरत याने लोखंडी टणक वस्तूने कल्पेशच्या डोक्या डोळ्यावर घाव केला. तसेच राज मोरे आणि निलेश वाघचौरे यांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली. घटनेनंतर काही सहकाऱ्यांनी धाव घेतल्यानं हल्लेखोरांनी तेथून पळ काढला. जखमी कल्पेशला तात्काळ अंबरनाथमधील छाया रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सुरुवातीच्या उप- उपचारानंतर घरी परतलेल्या कल्पेशच्या डोळ्याचे पाहणे कमी झाल्यानं त्याला मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या पोलिसांकडून हल्लेखोरांविरोधात गुन्हेगारी अन्वेषण सुरू आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात कल्पेशकडून.
माझं नाव कल्पेश बालाराम वाघचौरे. मी अ, राहणार नालिंबी अ, गावचा. ते मी कामाला एम I D C आनंदनगरमध्ये कामाला यायचो. तर V N V pharma company, तिथे मी कामाला लागलो होतो. बरेच महिने झाले, वर्षे वर्षे झाला असेल तिथे. तर गावातला एक पोरगा पण तिथेच कामाला ला- लागला. त्यानंतर अ, जेव अ,
काय नाव काय त्या मुलाचं?
अ, मुलाचं नाव भूषण अ, तुकाराम मोरे. तर हा तो हो, गावचाच आहे तो पण.
तो पण गावचाच आहे का? नालंबीचाच आहे? मग म- म्हणजे म- तुला मारलं का त्याने?
त्यांनी शिवीगाळ केली होती मला, म्हणजे अ, बोलाचाल झाली, शिवीगाळ केली मला त्यांनी. आई आईवरून शिव्या दिल्या, अ, बहिणीवरून शिव्या दिल्या मला. नंतर मग अ, मला बोलला का गेटच्या बाहेर भेट म्हणून. गेटच्या बाहेर पण त्यांनी जवळजवळ दहा ते बारा पोरं त्यांनी बोलून ठेवली होती मला. म- माझ्यासाठी गेटच्या बाहेर निघलो आणि त्याने मारायला सुरुवात केली. रॉड त्यांच्याकडे रॉड होता आणि ते हातात घालला तर एक असतं बघा, हा, त्यात तो इथं माझ्या डो डोळ्यावरती एकाने मारला होता.
काय
सगळीकडून अ, मारत होते, मागून पुढून सगळीकडून मारत होते.
मग काय केलं? मग कुठे ऍडमिट झालेला आहे?
मी पहिले छाया हॉस्पिटलला गेलो होतो, पण अ, तिथं काही एवढा काही केला नाही ते. मग इकडं पाठवलं मला.
गुन्हा दाखल झालाय का?
हा, गुन्हा दाखल झाला.
कोणावर झालाय?
अ, त्या अ, चार पाच जण होते, म्हणजे जे जे नावं मला माहिती त्यांची मी नावं दिली, त्यांच्यावरती झाले, पण बाकीचे नाही भेटले.
अजून आ- आरोपी अटक नाही केली?
नाही.
तो आता मग इथं सेंट्रलला काय ऍडमिट झालाय?
सेंट्रलला मला अ, बरनाथ वाटतो, म्हणजे पूर्ण डोला अ, दुखत होता मला, डोळ्याला पूर्ण दिसत नाही मला, म्हणजे एक बाजून पूर्ण हे झालं.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.